थंडीच्या दिवसात किंवा इतर वेळी आपण साधारणपणे सुकामेवा खातोच. यामध्ये बदाम, काजू, पिस्ते, मनुके यांचा समावेश असतो. पण जर्दाळू किंवा अंजीर यासारखा सुकामेवा आपण खातोच असे नाही. पण ड्राय अंजीर खाण्याचे आरोग्याला खूप फायदे असतात, त्यामुळे ते आवर्जून खायला हवे. अंजीरमध्ये calcium, potassium, manganese, fibre, B6 जीवनसत्व, ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे घटक भरपूर प्रमाणात असतात. अंजीर हे सुपरफूड मानले जाते. तुम्ही फळे आणि ड्रायफ्रूट म्हणून अंजीर नक्कीच खाऊ शकता. पण वाळलेले अंजीर लवकर खराब होत नाहीत. अंजीर हे नेहमीच पाण्यात भिजवून खाण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे उष्णता दूर होते आणि पोटासाठी अधिक फायदेशीर सिद्ध होते. अंजीर हे कमी उष्मांक असलेले अन्न आहे, ज्यामध्ये vitamin A, vitamin E, vitamin K आणि अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात. आपण अंजीर भिजवलेले पाणी पिऊ शकतो का? तुम्ही 2 ते 3 अंजीर घेऊन ते एक ग्लास पाण्यात रात्रभर भिजत ठेवावे. नंतर सकाळी प्रथम ते अंजीर खाऊन घ्या. यानंतर अंजीर भिजवलेले पाणी प्या, त्यामुळे तुम्हाला त्वरित ऊर्जा मिळेल. मित्रांनो, भिजवलेले अंजीर खाण्याचे फायदे काय आहेत ते बघूयात. त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. डायबिटीजमध्ये लाभदायक. अंजिरात मोठ्या प्रमाणावर पोटॅशियम आढळते. तसेच फायबरमध्ये भरपूर आणि ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने अंजीर रक्तातील साखर नियंत्रित करते. अंजीरमधील पोटॅशियम घटक टाईप 2 मधुमेह असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर मानला जातो, परंतु याचे सेवन करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. हाडांना मजबूत करते. हाडांसाठी आवश्यक असणारे कॅल्शियम अंजिरात भरपूर प्रमाणात असल्याने हाडे मजबूत राहण्यासाठी याचा अतिशय चांगला फायदा होतो. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट तसेच कॅन्सर विरोधी घटक असतात, ज्यामुळे कर्करोगाचा धोका कमी होतो. प्रतिकारशक्ती वाढते. अंजीरमधील व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट हे घटक प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. रक्तदाब नियंत्रित करते. अंजिरात पोटॅशियम खनिज असते. पोटॅशियम रक्तवाहिन्या आणि धमन्यावरील ताण कमी करते. त्याचे नियमित सेवन ब्लड प्रेशर नियमन करण्यास फायदेमंद ठरते. तसेच ते सोडियमच्या हानिकारक प्रभावाला कमी करते. अंजिरात ओमेगा-3 आणि ओमेगा-6 फॅटी ॲसिड असते. अंजिराचा आहारात वापर केल्याने तुमच्या शरीरातील ट्रायग्लिसराईडचा स्तर कमी होतो. हा स्तर तुमच्या हृदयाच्या समस्यांचे मुख्य कारण आहे. त्यामुळे अंजीर खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य राखण्यास देखील मदत मिळते. पिरियड्समध्ये आराम.
अंजिरात झिंक, मॅंगनीज, मॅग्नेशियम आणि आयर्नसारखे खनिजे आढळतात. तसेच अंजिरात अँटीऑक्सिडंट आणि फायबर आढळतात. ही सर्व तत्वे हार्मोनल असंतुलन आणि पिरियड्स दरम्यान महिलांना होणाऱ्या समस्यांमध्ये खूपच लाभदायक ठरतात. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. अंजिरात कॉपर, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम सारखे पोषक तत्वे आढळतात. त्यामुळे तुमचे मेटाबॉलिझम ठीक राहते. शरीरात फायबरचे प्रमाण योग्य असेल तर अरबट चरबट खाण्याची फारशी इच्छा होत नाही. फायबरमुळे पोट दीर्घकाळ भरलेले जाणवते, त्यामुळे तुमचे वजनही नियंत्रणात राहते. रक्तशुद्धीकरण. अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण जास्त असते, जे शरीरातील फ्री रॅडिकल्सचा नाश करतात. तसेच शरीरातून हानिकारक घटक म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर काढून टाकणे, रक्त पातळ करणे, रक्ताची वाढ करण्याचे काम अंजीर करते. अंजीर हे ऊर्जेचा साठा असणारे नैसर्गिक गोड आणि फॅट फ्री फळ आहे. यात नैसर्गिक साखर, मिनरल्स आणि सोल्युबल फायबर असते. अंजीर खाल्ल्याने शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळते. पचनशक्ती वाढवते. अंजिराचा उपयोग हा पोट साफ करण्यासाठी आणि पचनशक्ती चांगली करण्यासाठी केला जातो. अंजिरात असणारे प्रोबायोटिक गुणधर्म ज्यामुळे शरीरातील गुड बॅक्टेरिया वाढण्यास मदत होते. तसेच अंजीर नियमित आतड्याच्या हालचालींना प्रोत्साहन देते. अंजिरात फायबर असल्यामुळे ते पोटातील मल बाहेर टाकण्यात येणारा अडथळा दूर करते. म्हणजेच भिजवलेले अंजीर खाल्ल्याने दीर्घकालीन बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. दम्यावर फायदेशीर. अंजीर खाल्ल्याने श्वास घेणे सोपे होते आणि दम्याचा त्रासही कमी होतो. लैंगिक समस्या. अंजिरात झिंक, मॅंगनीज, मॅग्नेशियम आणि आयर्नसारखे खनिजे आढळतात. ही सर्व तत्वे तुमच्या लैंगिक आरोग्य राखण्यास मदत करतात. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी देखील अंजीर हे उपयोगी फळ आहे. त्वचा तरुण आणि अधिक तेजस्वी दिसण्यास मदत. अंजीरमधील उच्च ओमेगा-3 फॅटी ॲसिड त्वचेचे पोषण करते, वृद्धत्वाच्या लक्षणांशी लढते आणि मुरुमांच्या ज्वाला कमी करते. अंजीर त्याच्या दाहक विरोधी गुणधर्मामुळे त्वचेची आर्द्रता रोखून ठेवू शकते. वाळलेल्या अंजीरमध्ये दैनंदिन गरजेच्या 2% लोह असू शकते. लोह हे एक महत्त्वपूर्ण खनिज आहे जे संपूर्ण शरीरात हिमोग्लोबिनची वाहतूक करते. अंजीर खाणे हा शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी अप्रत्यक्षपणे वाढवण्याचा नैसर्गिक मार्ग आहे. विशेषतः अशक्तपणा असलेल्या लोकांनी अंजीर आहारात जरूर समाविष्ट करावे. अंजीरमध्ये व्हिटॅमिन B6चे उच्च प्रमाण सेरोटोनिनचे स्तर वाढवते, जे मूड सुधारण्यासाठी जबाबदार असते. निद्रानाश समस्येत फायदेशीर. अंजिरात ट्रिप्टोफॅन हे पोषक तत्व असते. यामुळे चांगली झोप लागते आणि मेंदूला साखरेचा योग्य वापर करण्यास मदत होते.
हे शरीरात रक्ताभिसरण चांगले ठेवण्यास देखील मदत करते. सकाळी उपाशीपोटी इतर कोणत्याही ड्रायफ्रूटसोबत अंजीरचे सेवन करू शकता किंवा रात्री जेवणानंतर तुम्ही अंजीर खाऊ शकता. लैंगिक समस्यावर उपचार करण्यासाठी अंजीर रात्रभर दुधात भिजवल्यानंतर खाणे चांगले. अंजीर खाण्याचे काही दुष्परिणाम आहेत का? अंजीर खाण्याचे दुष्परिणाम पुढीलप्रमाणे. अंजीरमध्ये भरपूर फायबर असल्यामुळे ते जास्त खाल्ल्याने अतिसार होऊ शकतो. ज्या व्यक्तींना रबर, लेटेक्स किंवा बर्च परागकणांची ॲलर्जी आहे त्यांना अंजीरची ॲलर्जी असू शकते. अंजीरमध्ये भरपूर व्हिटॅमिन के असते. रक्त पातळ करणारी औषधे वापरणाऱ्यांनी त्यांचा आहारात समावेश करण्यापूर्वी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. अंजीरची पाने त्वचेवर लावल्याने त्वचा अधिक सूर्यसंवेदनशील होऊ शकते.